संस्थापक अध्यक्ष सन्मान्य दीपक भाऊ साखरे, सोमेश्वर नगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे, दीप उज्ज्वला फाउंडेशन बारामती यांच्या वतीनं 51,000 रुपयाचा धनादेश दिला जातोय. साखरे साहेब, आपला मनापासून धन्यवाद. डीजे वाले बच्चे, खेळ आहे अनिश्चिततेचा आणि मोठेपणा आहे आबांचा आणि म्हणूनच खेळ आहे या महाराष्ट्राच्या मातीचा, खेळ आहे बैलगाडी शर्यतीचा. मोबाईल सांभाळा मोबाईल, आणि मोबाईल सांभाळताना गळ्यातली चैन सुद्धा सांभाळा. आबा, तुमचा मोठेपणा.